तर आज आपण आलेलो आहोत वाडा तालुक्यातील भंगसालपाडा या ठिकाणी शूटला. Rajababu आणि प्रीती आहेत त्याच्यामध्ये. इकडे सचिन दादा आहेत. सचिन दादांच्याच घरी शूट सुरू आहे सध्या. हा सीन घ्यायला लावला आहे. बेवडा नवरा दाखवला आहे गाण्यामध्ये. अहिराणी टाईपचं सॉन्ग आहे, लवकरच भेटीला येणार आहे. इकडे JK shoot करतं आणि इकडे तिघी जण आहेत. Thumbnail photoshoot.
1, 2, 3, start.
मनी मायव गुणमानही वाणमानही असा नवरा काय कामना, फुकट रुबाब दावणारा नवरा काय कामना, दारू पीतन कथा मथा गडबडणारा तो नवरा काय कामना, आणि बायको ना जीवर बशीतन खाणारा असा नवरा काय कामना. मनी माय व navra darudya भेटला करू मी काय व, मनी माय व navra darudya भेटला करू मी काय व. काम धंदा कराले आना, काम धंदा कराले आना, घर माई निघेन पाय व. मनी माय व navra darudya भेटला करू मी काय व.
तर मंडळी, लवकरच आपल्या भेटीला एक नवीन सॉन्ग येणार आहे. Rajababu आपल्यासोबत आहेत. Rajababu, काय सांगाल गाण्याबद्दल?
आम्हाला हे सॉन्ग अहिराणीमध्ये फर्स्ट टाईम भेटलं आहे हेमंतदादा माढे यांच्या माध्यमातून. तर नक्की गाणं खूप छान झालेलं आहे. मनी माय navra darudya भेटला मला, ते एक अतिशय सुंदर असं गाणं यूट्यूब चॅनलला बघायला मिळेल. तर तुम्ही नक्की त्या गाण्याला प्रतिसाद भरभरून द्या आणि मागेही देत आहे तसं देत राहा असं आम्ही तुम्हा सर्वांना विनंती करतो.
गाण्याची शूट तुम्हाला बघायलाच भेटेल, तर नक्की बघा. इकडे प्रीती आहे सोबत, बेवड्याची बायको अशी भूमिका तिची साकारणार आहे गाण्यामध्ये. प्रीती चहा बनवायला लागली. लिंबाची पानं आणायला गेला, पण कॅन्सल झालाय प्लॅन.
कॅन्सल झालाय आता.
गवती चहा आणायला गेला.
थोडासा पुसट होईल असं वाटतं, थोडे साखर टाक.
इकडे आई आहेत आमच्या.
नाही मायनीट, हाऊ वागत नाही मायनीट, नाही धर्मा डबा पीठ. रोज खावाले लाई किट किट, रोज खावाले लाई किट किट, काय फुकट न होई गया भीट.
देवाचं नाव येल गाव, देवाचं नाव येल गाव, नवरात नाही देवाशिवाय. मनी माय navra darudya भेटला करू मी काय व, मनी माय navra darudya भेटला करू मी काय व. मनी माय navra darudya भेटला करू मी काय व, मनी माय navra darudya भेटला करू मी काय व.
डान्स स्टेप आहे. इकडे कॅमेरामॅन आणि सगळे, आणि इकडे आता सीन घ्यायला लावला आहे डान्सचा. priti bhoye, बाकी चार डान्सर आहेत. इकडे Rajababu मेन ॲक्टर आहेत आणि जे के शूटला आहे आणि सगळी चिल्लर पार्टी. वाडा भंगसालपाडा या ठिकाणी आपण आहोत. डान्स करणार आहेत आता. अहिराणी टाईपचं हे सॉन्ग आहे जे लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं शूट होतं आहे गाणं.
मनी माय navra darudya भेटला करू मी काय व, मनी माय navra darudya भेटला करू मी काय व. माय navra darudya भेटला करू मी काय व, मनी माय navra darudya भेटला करू मी काय व. माय navra darudya भेटला करू मी काय व, मनी माय navra darudya भेटला करू मी काय व.
हे डान्स शिकवायला लावलं. डान्स शिकवायला लावलाय. सगळी पब्लिक.
भेटला करू मी काय व, मनी माय navra darudya भेटला करू मी काय व. मनी माय navra darudya भेटला करू मी काय व, मनी माय navra darudya भेटला करू मी काय व. काम धंदा कराले याना, काम धंदा कराले याना, घर माहिती घेणं पाय व. मनी माय navra darudya भेटला करू मी काय व, मनी माय navra darudya भेटला करू मी काय व. मनी माय navra darudya भेटला करू मी काय व. मनी माय नवरा दारुड्या भेटला.